जीवनात जेवढ्या अडचणी जास्त आणि तेवढ्याच यातना जास्त, तेवढ्याच तुमचा विजय पक्का. लोक गरजेनुसार आपला वापर करून घेतात आणि आपल्याला वाटते लोक आपल्याला पसंत करतात. हाच तर आयुष्यातील सर्वात मोठा भ्रम आहे. चणे जेव्हा गुळासोबत असतात तेव्हा त्याला प्रसाद म्हणतात आणि चणे जेव्हा दारूसोबत असतात तेव्हाच त्याला चकना म्हणतात. व्यक्ती जेव्हा एखाद्यावर मनापासून प्रेम करते त्यास प्रेमी म्हणतात, पण तो जर कारण दाखवून आपल्यासोबत येण्यास टाळाटाळ करत असेल तर त्याच्या फक्त आपल्यासोबत टाइमपास करत होता असे म्हणतात. शेवटी संगत महत्त्वाची असते. माणसाने नेहमी वाया घालवणारे नाही तर घडवणाऱ्या व्यक्ती आपल्या जीवनात शोधायला पाहिजेत. झिजून गेला तरी चालेल, पण गंजून जायला नको. मनात ठेवून जगण्यापेक्षा आनंदाने जगा. मंदिरात जाऊन देवाला प्रसाद चढवण्यापेक्षा मंदिराबाहेरील गरजूंना तो खाऊ घालायला श्रद्धा म्हणतात. कारण मंदिरातील प्रसाद देवापर्यंत पोहोचणार नाही, पण त्या गरजूंना दिलेला प्रसाद मात्र देवापर्यंत नक्कीच पोहोचेल. कारण देव देवळात नाही तर मानवतेत आहे. जो मूळ सोडून फांद्यांचा शोध घेतो तो सदैव भटकत राहतो. जे बदलता येईल ते बदलावे, जे बदलावता येत नाही ते स्वीकारावे आणि जे स्वीकारण्यायोग्य नाही त्याच्यापासून दूर जावे, परंतु स्वतःला कायम आनंदी ठेवावे. माणसाने नेहमीच ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करत राहावा, कारण रिकामे पोते कधीच सरळ उभे राहू शकत नाही. पोट कसंही भरता येऊ शकतं, पण काळीज भरायला माणसाजवळ माणूसच असावा लागतो. नाती ही रक्ताचीच नाही तर नाती जाणीवांनी जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्तीही आपली होऊन जाते आणि जाणीव नसेल तर आपली माणसेही परकी होऊन जातात. सत्यवादी व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे मिठासारखं असते, ज्याची उपस्थिती लक्षात येत नाही, पण अनुपस्थिती मात्र सर्व गोष्ट बेचव करून टाकते. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो. विचार श्रेष्ठ आणि शुद्ध असतील तर आपलं मन देखील कोणत्या मंदिरापेक्षा कमी नाही. पाठीवर कौतुकाची थाप देणारी परकी असतात, पण दुर्दैव असं की डोक्याला ताप देणारी आपलीच असतात. सुखदुःखाच्या चाकावर माणसाच्या आयुष्याचा प्रवास चालू असतो, कधी हळू तर कधी वेगाने. आपण फक्त पॅन्डल मारत राहायचं. निंदा करणे ही एकच गोष्ट अशी आहे की ज्यासाठी अक्कल लागत नाही. गरज आणि प्रेम यांची मैत्री जुनी आहे. गरज बहिरी आहे आणि प्रेम आंधळं आहे. जी माणसं मनाने साफ असतात त्यांच्या मागे दुनियाभरचे ताप असतात. कुठेही टाकलं म्हणून बी उगवत नाही, मातीमध्येही प्रेमाचे ओलावा असावा लागतो.
खुश राहायचं असेल तर जीवनाचे निर्णय आपली परिस्थिती बघून घ्या. जगाला बघून जे निर्णय घेतात ते नेहमी दुःखीच राहतात. सुखी जीवनासाठी घर चांगलं असणं महत्त्वाचं नाही, तर घरातलं वातावरण चांगलं असणं महत्त्वाचे आहे. कोणतंही काम करा, पण इतरांच्या हितासाठी थोडे करा. फक्त आपल्या नावासाठी करू नका. आधी सिद्ध व्हा. लोक आपोआपच तुमचं नाव प्रसिद्ध करतील. काही चांगले विचार समजून घेतल्याशिवाय मन वळत नाही. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि सोबत चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येतो. जे शरीर मानवाला करोडो रुपये कमवून देते, त्याच शरीराच्या आरोग्यासाठी 1000 रुपये खर्च करायला लोक 17 वेळा विचार करतात. रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे माहितीही नसतं. त्यावर बसलेल्या माणसाने दिलेल्या यातनांतून तो जीवाच्या आकांताने पळत असतो. जेवढा यातना जास्त तेवढा घोडा वेग जास्त आणि विजय पक्का. त्याप्रमाणे तुमच्या जीवनात जेवढ्या अडचणी आणि तेवढ्या यातना जास्त तेवढाच तुमचा विजय पक्का. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझे आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत होऊ देत. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी तूच घे. आपल्या जिवलग व्यक्तीच्या आठवणी, आभास, वास्तविकता स्वीकारून आनंदाने जगा. स्वतःची काळजी व कुटुंबाच्या जीवनाची व आरोग्याची काळजी घ्या. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्यांचे पालन करा, पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यापेक्षा मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. नको त्या उठाठेवी करू नका. समाजातील खोट्या, राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा आणि सुरक्षित व सतर्क राहा. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं आहे की जीवनात जेवढ्या अडचणी जास्त असतात आणि जेवढ्या यातना जास्त असतात तेवढाच तुमचा विजय हा पक्का असतो. तर हे वाक्य खरं आहे की खोटं, किंवा हे वाक्य तुम्हाला जर आवडले असेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.